लोकसभा निवडणुकीसाठी कागल तालुक्यातील वाळवे खुर्द आणि बिद्री परिसरात चुरशीनं मतदान झालं. बोरवडे, वाळवे खुर्द या अतिसंवेदनशील गावात मतदान शांततेत पार पडलं. आता 4 जून रोजी लोकसभेचा गुलाल कुणाला लागणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. वाळवे खुर्द आणि बिद्री परिसरात मंगळवारी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. तत्पूर्वीच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. बाहेरगावी शेतीच्या कामाला जाणाऱ्या नागरिकांनी लवकर मतदान करणं पसंत केलं. सकाळी 11 वाजेपर्यंत प्रत्येक मतदान केंद्रावर मोठ्या रांगा लागल्या होत्या. बिद्री, बाचणी, वाळवे खुर्द, बोरवडे, उंदरवाडी, फराकटेवाडी गावामध्ये मतदारांचा उत्साह पाहायला मिळाला. परिसरातील गावात सरासरी 70% मतदान झालं. एरवी मतदानासाठी स्थानिक नेत्यांमध्ये असणारी चढाओढ, ईर्षा न होता मंडलिक मुश्रीफ घाटगे गटाच्या युतीमुळे प्रथमच कार्यकर्त्यांमध्ये एकोपा पाहायला मिळाला. आता 4 जून रोजी लागणाऱ्या निकालाची चर्चा परिसरात रंगली आहे.